माझे नाव प्रांजली विलास कोळेकर. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला राष्ट्रीय विज्ञान दिनाबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. भार भारतात भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारतीय विज्ञानतज्ञ डॉक्टर सी व्ही रामन यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आणि विज्ञान विज्ञानाच्या क्षेत्रातील त्यांचे योगदान मान्यता देण्यासाठी साजरा केला जातो. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर सी व्ही रामन यांनी रमण प्रभाव शोधून भारतीय भारतीय विज्ञान क्षेत्रात मोठे योगदान दिले. त्यांचा हा शोध जागतिक स्तरावर प्रसिद्ध झाला आणि त्यांनी एकोणीसशे तीसमध्ये नोबेल या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.